नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती 2024साठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, या सर्व चालू घडामोडी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ असणार बघा 39वा. या पाठमध्ये आपण सर्व महत्त्वाचे करंट अफेअर्स कव्हर केले आहेत. मित्रांनो, मी जे काही एक्स्ट्रा माहिती सांगणार आहे ती आज बघा तुम्ही वहीमध्ये नोट डाऊन करायची आहे, कारण खूप महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केली आहे. बघा, पहिला प्रश्न आहे 2023साठी बघा 58वा ज्ञानपीठ पुरस्कार कोणास प्रदान करण्यात येणार आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय क, स्वामी रामभद्राचार्य यांना बघा 58वा ज्ञानपीठ पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात येणार आहे. हा बघा संस्कृतसाठी असणार आहे. तर उर्दूसाठी कोणास प्रदान करण्यात येणार आहे? तर बघा गुलजार, गुलजार यांना बघा उर्दूसाठी ज्ञानपीठ पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात येणार आहे. पहिला ज्ञानपीठ पुरस्कार केव्हा प्रदान करण्यात आला होता? तर बघा 1965 साली गोविंद शंकर कुरूप, गोविंद शंकर कुरूप यांना बघा पहिला ज्ञानपीठ पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. कोणत्या महाकाव्याबद्दल? तर बघा ओडकुफल, ओडकुफल या जे काही वेळेची बासरी आहे बघा या महाकाव्याला पहिला बघा गोविंद शंकर कुरूप यांची जी काही महाकाव्य आहे यांना बघा पहिला ज्ञानपीठ पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला होता. कोणत्या वर्षी? तर 1965 साली. त्यावेळेस बघा 1920 ते 1958 या कालावधीत प्रकाशित झालेल्या साहित्याचा विचार करण्यात आला होता. त्यानंतर बघा हा झाला 58वा. 57वा हा बघा दामोदर मावजो यांना प्रदान करण्यात आला होता. त्यानंतर 56वा बघा नीलामणी फुकन यांना 56वा ज्ञानपीठ पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. आणि आता बघा 58वा स्वामी रामभद्राचार्य यांना संस्कृतसाठी आणि उर्दूसाठी बघा गुलजार यांना हा 58वा ज्ञानपीठ पुरस्कार हा प्रदान करण्यात येणार आहे. त्याचबरोबर एक्स्ट्रा माहिती पाहूया. तर बघा ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले मराठी लेखक कोण आहेत? तर बघा वि स खांडेकर हे ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले मराठी लेखक आहेत. त्यांना बघा 1974 साली बघा ययाती या कादंबरीसाठी ज्ञानपीठ पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. त्याचबरोबर दुसरे मराठी कवी कोण आहेत? तर बघा वि वा शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांना बघा नटसम्राट या नाटकासाठी बघा 1987 साली ज्ञानपीठ पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला होता. तिसरे लेखक कोण आहेत? तर बघा विंदा करंदीकर. विंदा करंदीकर यांना बघा अष्टदर्शन हे जे काही काव्यसंग्रह आहे या काव्यसंग्रहाला बघा 2003 साली ज्ञानपीठ पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला होता. आणि चौथे लेखक आहेत बघा भालचंद्र नेमाडे. तर भालचंद्र नेमाडे यांना बघा हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ या पुस्तकाला बघा 2014 साली बघा ज्ञानपीठ पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला होता. ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारे बघा किती मराठी लेखक आहेत? तर बघा 4, वि स खांडेकर, विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज, विंदा करंदीकर आणि भालचंद्र नेमाडे. हे झालं बघा ज्ञानपीठ पुरस्काराबाबत. तर बघा 2023 मध्ये मराठी भाषेसाठीचा साहित्य अकादमी पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? तर बघा कृष्णात खोत यांना बघा हा 2023 मध्ये मराठी भाषेसाठीचा साहित्य अकादमी पुरस्कार हा प्रदान करण्यात आला. कोणत्या कादंबरीसाठी? तर बघा रिंगाण ही जी काही कादंबरी आहे या कादंबरीसाठी तो प्रदान करण्यात आला. इतकी माहिती बघा आपल्या या पहिल्या प्रश्नातून मिळते. त्यानंतरचा बघा दुसरा प्रश्न आहे, मिलन नौदल सरावाची 12वी आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आली आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ड, विशाखापट्टणम आंध्र प्रदेश या ठिकाणी बघा मिलन नौदल सरावाची 12वी आवृत्ती ही बघा आयोजित करण्यात आली आहे. त्याचबरोबर इतर पर्याय देखील पाहूया. तर बघा पर्याय क आहे बघा चेन्नई तमिळनाडू. तर चेन्नई तमिळनाडू या ठिकाणी बघा जो काही भारत आणि जपान यांच्यातील बघा सहयोग कायजिन युद्ध सराव होता तो बघा चेन्नई तमिळनाडू या ठिकाणी पार पडला किंवा आयोजित करण्यात आला होता. त्याचबरोबर दुसरा बघा पर्याय ब आहे जैसलमेर राजस्थान. तर जैसलमेर राजस्थान या ठिकाणी बघा वायुशक्ती 24 हा जो काही सराव होता तर तो बघा जैसलमेर राजस्थान या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. त्यानंतर बघा तिसरा प्रश्न आहे, 17 फेब्रुवारी रोजी इस्रोने हवामान विषयक कोणता उपग्रह लॉन्च केला आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क, इनसॅट 3DS किंवा 3DS हा जो काही बघा हवामान विषयक उपग्रह आहे तो बघा 17 फेब्रुवारी रोजी इस्रोने लॉन्च केला. कोणी केला? इस्रोने. कोणत्या दिवशी? 17 फेब्रुवारी रोजी. कशाविषयक आहे? तर हवामान विषयक. आणि कोणता उपग्रह आहे? तर बघा इनसॅट 3DS. कोठून लॉन्च केला? तर बघा आंध्र प्रदेशमधील श्रीहरिकोटा येथील बघा सतीश धवन अंतराळ केंद्रातून हा बघा प्रक्षेपित केला आहे. अध्यक्ष सध्या कोण आहेत इस्रोचे? तर बघा एस सोमनाथ, श्रीधर सोमनाथ हे सध्याचे अध्यक्ष आहेत. इस्रोची स्थापना केव्हा झाली होती? तर बघा 15 ऑगस्ट 1969 साली इस्रोची स्थापना झाली होती. हा जो काही उपग्रह आहे ते कोणत्या रॉकेटद्वारे सोडण्यात आले आहे? तर बघा GSLV F14, GSLV F14 या रॉकेटमधून हा बघा उपग्रह सोडण्यात आला आहे. आता हे जे काही पर्याय आहेत त्याबद्दल आपण थोडीशी माहिती पाहूया. तर बघा हा एक्सपोसॅट जो आहे बघा तो कशाचा अभ्यास करण्यासाठी प्रक्षेपित करण्यात आला होता? तर बघा कृष्णविवरचा अभ्यास करण्यासाठी हा एक्सपोसॅट उपग्रह बघा लॉन्च करण्यात आला होता. त्यानंतर पर्याय आहे बघा चंद्रयान 3. तर चंद्रयान बाबा जी काही भारताची चंद्र मोहीम होती चंद्राचा अभ्यास करण्यासाठी बघा हा चंद्रयान 3 हा उपग्रह लॉन्च करण्यात आला होता. त्यामध्ये बघा चंद्रावर सॉफ्ट लँडिंग करणारा बघा भारत हा चौथा देश ठरला होता. यामुळे चौथा देश ठरला होता. आणि दक्षिण ध्रुवावर यान उतरवणारा भारत कितवा देश ठरला होता? तर बघा पहिला, दक्षिण ध्रुवावर पहिला आणि चंद्रावर सॉफ्ट लँडिंग करणारा बघा चौथा देश हा भारत ठरला होता. त्यानंतर बघा पर्याय ड आहे बघा आदित्य L1. तर आदित्य L1 हा बघा सूर्याचा अभ्यास करण्यासाठी हा बघा आदित्य L1 हा उपग्रह लॉन्च करण्यात आला होता. आणि आता हवामान विषयक विचारलं तर बघा इनसॅट 3DS हा बघा योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतरचा बघा पाचवा प्रश्न आहे, Lokmat Maharashtrian of the year 2024 मध्ये कोणाला विशेष पुरस्कार मिळाला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ बघा ईशा अंबानी. ईशा अंबानी यांना बघा Lokmat Maharashtrian of the year 2024 मध्ये बघा विशेष पुरस्कार हा नुकताच मिळाला आहे. आता पर्यायाबद्दल माहिती पाहूया. पर्याय ब आहे बघा वहिदा रहमान. तर यांना बघा 53वा जो काही दादासाहेब फाळके पुरस्कार होता तो बघा वहिदा रहमान यांना प्रदान करण्यात आला. त्यानंतर बघा पर्याय ड आहे निमा सरीखानी. तर निमा सरीखानी यांना बघा world wild life photographer of the year 2023 हा जो काही पुरस्कार आहे तो निमा सरीखानी यांना प्रदान करण्यात आला. त्यानंतर पर्याय क आहे बघा बीना मोदी. तर बीना मोदी यांना बघा outstanding business woman of the year हा जो काही पुरस्कार आहे तो बघा बीना मोदी यांना प्रदान करण्यात आला. त्यानंतर बघा चौथा प्रश्न आहे, कोणत्या देशाने समलैंगिक विवाहाला वैध बनवले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड बघा ग्रीस. ग्रीस या देशाने बघा समलैंगिक विवाहाला वैध बनवले आहे. त्यानंतरचा बघा सहावा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने वनमित्र योजना बघा नुकतंच सुरू केली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क हरियाणा. हरियाणा राज्य सरकारने बघा वनमित्र योजना ही नुकतंच सुरू केली आहे. मुख्यमंत्री कोण आहेत? तर मनोहरलाल खट्टर हे बघा हरियाणा राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आता पर्यायाबद्दल माहिती पाहूया. तर बघा पर्याय ड आहे केरळ. तर केरळ राज्याची कोणती योजना आहे? तर बघा एक गाव एक खेळाचे मैदान ही जी काही योजना आहे ती केरळ राज्याची आहे. त्यानंतर बघा पर्याय अ बघा मध्य प्रदेश. तर मध्य प्रदेश राज्याची योजना बघा लाडली बहना तसेच लाडली लक्ष्मी योजना ही जी काही योजना आहे ती मध्य प्रदेश सरकारची आहे. त्यानंतर पर्याय ब आहे बघा उत्तर प्रदेश. तर उत्तर प्रदेश सरकारची बघा नुकतंच मुख्यमंत्री कन्या सुमंगला योजना ही जी काही आहे ती उत्तर प्रदेश या राज्याची आहे. त्यानंतर बघा सातवा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने बागची श्री शंकरा कॅन्सर केंद्राचे उद्घाटन केले आहे?
तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क ओडिसा. ओडिसा राज्य सरकारने बघा बागची श्री शंकरा कॅन्सर केंद्राचे नुकतंच उद्घाटन केले आहे. तर त्याचे मुख्यमंत्री कोण आहेत ओडिसाचे? तर बघा नवीन पटनायक हे जे काही मुख्यमंत्री आहेत बघा ओडिसाचे, यांनीच नुकतंच बागची श्री शंकरा कॅन्सर केंद्राचे उद्घाटन केले आहे. कोणत्या ठिकाणी? तर बघा भुवनेश्वर, भुवनेश्वर या ठिकाणी याचे उद्घाटन करण्यात आले आहे. तसेच बघा नुकतेच घडामोड घडली आहे ती भुवनेश्वरबाबत. तर बघा भुवनेश्वर येथील बारामुंडा ISBTचे बघा नवीन नाव ठेवण्यात आले. ते कोणावर ठेवण्यात आले आहे? तर बघा डॉक्टर BR Ambedkar किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने बघा आता नवीन नाव ठेवले आहे. बारामुंडा ISBTचे नवीन नाव काय असणार आहे? तर बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नवीन नाव असणार आहे. कशाचे? ISBTचे. त्याचबरोबर जी काही काई चटणी आहे तिला बघा ओडिसा राज्यातील काई चटणी आहे तिला GI tag नुकताच प्राप्त झाला आहे. त्यानंतर ओडिसा राज्याची बघा मनीषा पाडी, मनीषा पाडी ही जी काही महिला आहे बघा ती बघा भारताची पहिली महिला मदतनीस डी कॅम्प ADC म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे बघा, कोणाच्या अध्यक्षतेखालील राज्य मागासवर्ग आयोगाने मराठा समाजाचा मागासलेपणाचा अहवाल राज्य सरकारला सादर केला आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ड सुनील शुक्रे. सुनील शुक्रे यांच्या अध्यक्षतेखाली बघा राज्य मागासवर्ग आयोगाने मराठा समाजाचा मागासलेपणाचा अहवाल बघा राज्य सरकारला सादर केला आहे. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत बघा सुनील शुक्रे आणि यांनीच बघा मराठा समाजाचा मागासलेपणाचा अहवाल हा बघा राज्य सरकारकडे सादर केला आहे. पुढचा नवा प्रश्न आहे बघा, राष्ट्रीय साखर कारखाना महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ड हर्षवर्धन पाटील यांची बघा राष्ट्रीय साखर कारखाना महासंघाच्या अध्यक्षपदी नुकतंच निवड झाली आहे. त्याबरोबर पर्याय क आहे बघा माधव कुसेकर. तर माधव कुसेकर यांची बघा ST महामंडळाच्या उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालकपदी बघा माधव कुसेकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पर्याय अ बघा निखिल जोशी. तर निखिल जोशी यांची बघा बोईंग इंडिया डिफेन्सचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून निखिल जोशी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर पर्याय ब आहे बघा जय शहा. तर जय शहा यांची बघा आशियाई क्रिकेट परिषदचे अध्यक्ष म्हणून बघा जय शहा यांची पुन्हा निवड किंवा नियुक्ती करण्यात आली आहे. ते भारताच्या बघा BCCIचे बघा सचिव आहेत.
पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याच्या विधानसभेत जातीनिहाय सर्वेक्षण विधेयक मंजूर केले गेले? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ तेलंगणा. तेलंगणा राज्याच्या विधानसभेत बघा जातीनिहाय सर्वेक्षण विधेयक बघा मंजूर केले गेले. तेलंगणाचे नवे मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर बघा रेवंत रेड्डी हे तेलंगणा राज्याचे नवे मुख्यमंत्री आहेत. त्यानंतर बघा 11वा प्रश्न आहे, महिला IPL cricket स्पर्धा 2024 कोणत्या ठिकाणी होणार आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब बघा दिल्ली आणि बंगळुरू या ठिकाणी बघा महिला IPL cricket स्पर्धा 2024 ह्या बघा होणार आहेत. महिला IPL म्हणजे WPL women's premier league जी काही आहे बघा गेल्या वर्षीपासून स्टार्ट झाली आहे, तर ती कोठे होणार आहे? तर बघा दिल्ली आणि बंगळुरू या ठिकाणी होणार आहे. जो काही पहिला हंगाम होता WPLचा, तर तो हंगाम कोणी जिंकला होता? तर बघा MIने जिंकला होता, मुंबई इंडियन्स यांनी जिंकला होता. उपविजेता कोण होता? तर बघा दिल्ली कॅपिटल्स DC हा उपविजेता होता. पहिल्या WPLमध्ये बघा 5 संघ होते आणि पहिल्या हंगामात बघा सर्वात महागडी खेळाडू कोण होती? तर बघा स्मृती मानधना ही बघा सर्वात महागडी खेळाडू होती. आता दुसऱ्या हंगामात महागडे खेळाडू कोण आहे? तर बघा ॲनाबेल सदरलँड व काशवी गौतम ह्या बघा दुसऱ्या हंगामातील 2024 मधील बघा सर्वात महागड्या खेळाडू ठरल्या आहेत. त्यानंतर 12वा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यात भारतीय आयुर्विज्ञान संस्थांचे भूमिपूजन केले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड बघा हरियाणा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बघा हरियाणा राज्यात भारतीय आयुर्विज्ञान संस्थांचे नुकतंच भूमिपूजन केले आहे. हरियाणाचे मुख्यमंत्री आत्ताच सांगितले बघा मनोहरलाल खट्टर हे हरियाणाचे मुख्यमंत्री आहेत. पुढचा 13वा प्रश्न आहे, कोणत्या केंद्रीय मंत्रालयातर्फे ई जागृती हे पोर्टल लॉन्च करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब ग्राहक संरक्षण, अन्न आणि नागरिक पुरवठा हे जे काही मंत्रालय आहे बघा यांच्यातर्फे ई जागृती हे पोर्टल लॉन्च करण्यात आले आहे. पुढचा 14वा प्रश्न आहे बघा, देशातील वाहन विक्रीमध्ये कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब उत्तर प्रदेश. देशातील वाहन विक्रीमध्ये बघा उत्तर प्रदेश हे राज्य प्रथम क्रमांकावर आहे. त्यानंतर बघा 15वा प्रश्न आहे, कोणत्या देशाच्या प्रतिनिधीगृहात क्वाड विधेयक मंजूर करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क बघा अमेरिका. अमेरिका देशाच्या प्रतिनिधीगृहात बघा क्वाड विधेयक हे जे काही नुकतंच मंजूर करण्यात आले आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष कोण आहेत? तर जो बायडन हे राष्ट्राध्यक्ष आहेत.
पुढचा बघा 16वा प्रश्न आहे, भारत आणि कोणत्या देशाने स्थलांतर व मुक्त संचार करारावर स्वाक्षऱ्या केल्या आहेत? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क तैवान. भारत आणि तैवान देशाने बघा स्थलांतर व मुक्त संचार करारावर स्वाक्षऱ्या केल्या आहेत. नुकतंच एक घटना घडली आहे बघा भारत आणि म्यानमार दरम्यान. तर भारत आणि म्यानमार जी काही सीमा आहे 1643 किलोमीटर, तर या 1643 किलोमीटर बघा जी काही सीमा आहे याच्यावर कुंपण घालण्याचा निर्णय बघा भारत सरकारने घेतला आहे. किती किलोमीटर? तर 1643, 1643 किलोमीटर जे काही सीमा आहे त्या सीमेवर बघा कुंपण घालण्याचा निर्णय हा भारत सरकारने नुकतंच घेतला आहे. कोणत्या दोन देशादरम्यान? तर भारत आणि म्यानमार. किती सीमा आहे तर बघा 1643 एवढी जी काही सीमा आहे किलोमीटर, त्या सीमेवर बघा कुंपण घालण्याचा निर्णय हा भारत सरकारने घेतला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे जे काही महत्त्वाचे 16 करंट अफेअर्स आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तर व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते ना कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.